काय सिम्प्लिफिकेशन केले त्याकडे लक्ष द्या. पहा, टू एक्सच्या ऐवजी मी एक्स आतमध्ये घेतला, टू बाहेर घेतला, शेवटी टू एक्सच झाला. हा नऊ जो आहे ना, नऊ आपण तीनचा वर्ग लिहिला बरोबर दोन गुणिले, गुणाकार चिन्ह घेण्याची गरज नाही, एक्स आणि एक्स जो आहे ना तो वेगवेगळा केला, तीनचा एक्स घात तीनचा एक घात, पाया समान असेल घातांकाची बेरीज या सूत्राप्रमाणे. आता पुढे पहा, तीनचा जो एक्स वा घात आहे याला आपण ए मानलं आणि ह्या तीनला आपण बी मानलं, हे लक्षात ठेवा. मग इथे होईल ए चा वर्ग अधिक इथे होईल बी चा वर्ग बरोबर दोन ए बी. दोन ए बी ला डावीकडे घेतलं, आयडेंटिटीचा फॉर्म्युला तयार झाला, ए वजा बी कंसाचा वर्ग बरोबर झिरो. ए म्हणजे तीनचा एक्स वा घात वजा बी म्हणजे हा बी म्हणजे तीन कंसाचा वर्ग बरोबर झिरो. वर्गमूळ जर काढला आपण, वर्गमूळ जर काढलं तर वर्ग नाहीसा होईल, तीनचा एक्स वा घात वजा तीन बरोबर येईल शून्य. वजा तीनला उजवीकडे न्या, अधिक तीन होईल, तीनचा एक वा घात. काहीच घातांक नसेल तर आपण एक घेतो, म्हणजे एक्स ची किंमत झाली एक.